नमस्कार, दिवाळीतला आणखीन एक पदार्थ मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती म्हणजे तिळगुळाची करंजी. खमंगन खुसखुशीत होते, मुलांना तर भरपूरही आवडते आणि सगळ्यात पौष्टिकसुद्धा आहे. तर अजिबात तुम्हाला इथे साठा वगैरे लावण्याची गरज लागत नाही, एकदम खुसखुशीत ही करंजी होते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी 1 किलोची करंजी करणार आहे, त्यासाठी इथे मी 4 वाट्या हे मैदा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, मोठा घेतला तरी चालेल. आणि चवीनुसार इथे मी मीठ वापरलेलं आहे. तर आता आपण यामध्ये मोहन वापरणार आहे. तर पळीभर इथे मी तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकलेलं आहे. आता तूप टाकल्यानंतर व्यवस्थित हे पीठ सगळे चोळून घ्यायचे आहे. पीठ चोळल्यानंतर थोडंसं थंड पाणी घ्यायचं, जे रूम टेम्परेचरचं आहे, त्याने आपलं हे पीठ सगळं मळून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारखं थोडं जसं लागेल तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं मळताना थोडंसं सैलसर मळलं तरी चालेल, कारण की यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे हे पीठ घट्ट होतं. तर व्यवस्थित असं पीठ आपल्याला हे सगळं असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय चांगलं असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. आता याला चांगलं 1 तास हे पीठ आपण भिजत ठेवणार आहे. रवा आणि मैदा एकत्र असा छान असा भिजेल यासाठी आपल्याला हे पीठ 1 तासभर भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास तर हे पीठ भिजणे फार गरजेचं आहे, त्याशिवाय आपली करंजी व्यवस्थित चांगली होत नाही. तर आता पीठ भिजेपर्यंत आपण सारण करून घेणार आहे. तर इथे मी 2 वाट्या हे तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत, खरपूस असे भाजून घ्यायचे. एकसारखं असं उलथन हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ आपले एकसारखे चौफेर असे भाजले जातील यासाठी. तर चांगले तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता आणखीन एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हे भाजून तयार होतील. तर इथे माझे तीळ चांगले भाजलेले आहेत. दुसरेसुद्धा तीळ मी अशाच प्रकारे भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय चांगले तडतडायला लागलेले आहेत, मग मी काढून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा चांगले भाजून घेतलेले आहेत. या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही करंजी आवडेल. आमच्यात लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच ही करंजी आवडते आणि ही सगळ्यात पौष्टिकसुद्धा आहे. तर शेंगदाण्यांची सालं व्यवस्थित असे निघायला लागलेले आहेत आणि शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड करण्यासाठी ठेवणार आहे तीळ आणि आपले शेंगदाणे. तर आता सर्वप्रथम आधी तीळ हे बारीक करून घेणार आहे. थोडेसे जाडसर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता छान असे जाडसर हे मी बारीक करून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे मी शेंगदाणेसुद्धा जाडसर थोडेसे बारीक करून घेणार आहे. तर जास्त जाडसरही केले नाहीत आणि जास्त बारीकही केले नाहीत, असे मीडियम आकाराचे तीळ आणि शेंगदाणे हे मी बारीक करून घेतलेले आहेत. तर आता हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचं कूट. यामध्ये मी टाकलेले आहे वेलदोडे आणि साखर बारीक केली होती ती टाकलेली आहे. इथे मी 2 चमचे सुंठ पावडर आणि थोडीशी जायफळ पूड टाकलेली आहे, एकत्रच टाकलेले आहे. आता इथे मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे.
आणि एक वाटी हा खिसून व्यवस्थित गूळ वाटीभर घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणले तर माझे तीळ हे 500 ग्रॅम तीळ आहेत, 200 ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि 200 ग्रॅम हा गूळ आहे. तर इतकं आपल्या किलोभर सारणासाठी पुरेसं होतं. तर गोड कितपत झाले ते बघायचं आहे, चेक करायचं आहे आणि राहिलेलं सुद्धा गूळ मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. ह्या हाताने व्यवस्थित तुम्ही किसणीवर किसून गूळ घेतला की व्यवस्थित हाताने एकसारखं होतं सारणामध्ये. तर पीठसुद्धा इथे माझं चांगलं असं भिजून झालेलं आहे. तर एक जीव एकसारखं असं मऊसूत हे पीठ झालेलं आहे आपलं. तर आता एक मोठा छान असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला गोळे करण्यासाठी एकदम सोपं पडतं. आणि जे राहिलेलं पीठ आहे ते आपण असंच व्यवस्थित असं झाकून साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित असं मऊ राहतं. तर आता छान अशी लाठी मोठी चपातीसारखी आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे गोळे करण्यासाठी सोपं जातं. यावर मी थोडंसं पीठ टाकलेलं आहे आणि असा रोल करून घ्यायचा आहे. रोल केल्यानंतर हाताने चांगला असं दाबून घ्यायचं आहे आणि आपले गोळे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय छान असं मी गोळा व्यवस्थित असं होण्यासाठी व्यवस्थित हाताच्या साहाय्याने चांगलं व्यवस्थित हे पीठ दाबून घेतलेलं आहे आणि गोळे कट करून घेणार आहे. थोडंसं उलतन पिठामध्ये बुडवायचं आणि गोळे चांगले असे कापून घ्यायचे, म्हणजे आपलंही काम एकदम इझी होऊन जातं. यासाठी ही ट्रिक व्यवस्थित आहे. तर जवळजवळ 10 ते 15 असे गोळे एकत्र होतात. तर लागेल तेव्हा तुम्ही जेव्हा लाटी लाटणार आहे तेव्हा तुम्ही हे गोल करून घेऊ शकता. तर इथे मी 3 ते 4 असे गोळे करून घेणार आहे आणि लाटीही लाटून घेणार आहे. लाटी लाटताना थोडीशी साच्यामध्ये करणार असाल तर गोल करा आणि जर हाताच्या साहाय्याने करणार असाल तर थोडीशी लांबडी करा, म्हणजे करंजी आपली व्यवस्थित दिसते. तर अशा प्रकारे मी लांबडी ही लाट्या करून घेणार आहे. जवळजवळ 3 ते 4 अशा प्रकारे मी लाट्या करून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी टोटल 4 ह्या लाट्या करून घेतलेल्या आहेत. तर इथे माझ्याजवळ एक साचा आहे, त्या साच्यामध्ये बसेल तितकं हे सारण व्यवस्थित बसतं आणि अशा प्रकारे मी हे करंजी करून घेतलेली आहे. आता दुसरा प्रकार तुम्हाला दाखवते. हा मी काटा चम्मचने मी करणार आहे. काटा चम्मचने आपल्याला करण्यासाठी एकदम सोपं पडतं आणि कोरलंही जाऊ शकत नाही आणि डिझाईन व्यवस्थित होते. तर मी काटा चम्मचने सुद्धा केलेलं आहे आणि आपल्याकडे जे कोरणं असतं त्या प्रकारे सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला कोणती ट्रिक इझी वाटते त्या ट्रिकने तुम्ही करू शकता, पण मला सगळ्यात भारी साच्याने वाटतं, कारण की पटकन ही करंजी आपली होते आणि व्यवस्थित ही फुगते. यासाठी ते मी साच्याने सगळ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ही करंजी तळून घ्यायची आहे चांगली.
मीडियम गॅसवरच करंज्या आपल्याला ह्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित आपल्या जशाच्या तशा ह्या महिनाभर व्यवस्थित राहतात करंजी. तर इथे बघू शकताय कलर किती छान आलेला आहे आपल्या करंजीला. तर अशा कलरवर आल्यावर आपल्याला सगळ्या करंज्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. बाकीच्या राहिलेल्या सुद्धा मी करंज्या अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकताय परफेक्ट आपली ही करंजी कलर वगैरे किती छान आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एक फोडूनसुद्धा मी दाखवणार आहे. तर सगळ्या एकसारख्या अशा करंज्या तळून घेतल्यानंतर कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे एक तोडून दाखवते करंजी तुम्हाला. तर सारण वगैरे भरपूर असं बसतं साच्यामध्ये करंजी केली की. तर खमंग अशी आपली करंजी तयार आहे दिवाळीसाठी. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.